एक रुपयाची भरघोस देणगी गेलेली मंडळ शतशः ऋणी आहे. धन्यवाद. तर या कबड्डी स्पर्धेला या ठिकाणी सुरुवात झाली आहे. पहिली चढाई आपण पाहतोय. एकदा पहिल्या चढाईसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. तर मैदान क्रमांक एक वर जो आपण सामना पाहतोय, दोन महिला संघ या ठिकाणी या सामन्याची आणि या स्पर्धेची सुरुवात करतायत. शिवकन्या पाली वर्सेस सिद्धिविनायक नांदगाव असा सामना मैदानावरती सुरू आहे.
ए
आणि पहिली चढाई आपण पाहिली, त्याच्यामध्ये थोडासा अंदाज घेतलाय, काहीसा संत आणि सावध खेळ करून रिक्त हस्ते माघारी परतल्यानंतर सिद्धिविनायक नांदगाव जर्सी नंबर तीन परिधान केलेली चढाई आपण मैदानावरती पाहतोय.
दिवस गेलाय पहिलं.
खरं तर बऱ्याचदा आपण पाहतोय की पुरुष गटाचे सामने हे कित्येक ठिकाणी बोलल्यानंतर रायगड जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी राबवले जातात. अगदी प्रत्येक गावागावात पुरुष गटाचे सामने भरवले जातात, परंतु असे क्वचित मंडळ आहेत ज्यांच्या माध्यमातून महिला गटाचे सामने हे आयोजित केले जातात. आणि आज या ठिकाणी या मैदानावर आजच्या या महायुती चषक दोन हजार पंचवीस या कबड्डी स्पर्धेच्या माध्यमातून ही संधी या चार संघांना या ठिकाणी देण्यात आले. ग्रामस्थ मंडळ आदाड व महिला मंडळ आदाड यांच्या माध्यमातून ही राबवली जाणारी कबड्डी स्पर्धा आणि या कबड्डी स्पर्धेची एक छान सुरुवात आपण या चार संघांच्या माध्यमातून पाहतोय.
हॅलो आविष्कार अर्कशी, आपण गुणलेखक ना दोन नंबरसाठी कोण आहे?
चला गुणलेखक आपण देखील या ठिकाणी आपली देखील महत्वपूर्ण भूमिका असणार आहे, त्यामुळे आपण देखील पहिल्या सामन्यापासून अंतिम सामन्यापर्यंत आपल्याला जी जबाबदारी दिली होती ते या ठिकाणी आपण जाऊन उपस्थित राहायचं आहे.
कोणी आई शपथ दाबली.
अविनाश वाडकर ग्राउंड नंबर दोन साठी पंच.
परत गेली तीस नंबर.
चला सुमित वाडकर आणि भाऊ पिसाट.
हो ह्यांची पहिले टीम. हम्म.
तर मैदान क्रमांक एकच्या सामन्याकडे वळूया आपण, कारण या सामन्याला एक छान सुरुवात आपण पाहिली, ज्याच्यामध्ये आपण पाहिलं तर काही क्षणाचा जो खेळ झालाय त्याच्यामध्ये नक्कीच पाली संघाचा खेळ आपण पाहिला, ज्याच्यामध्ये एक छान पकड देखील पाहायला मिळाली.
या
चला, मैदान क्रमांक दोन वर देखील जर सामनाधिकारी उपस्थित असतील तर विनंती असेल की आपण मैदान क्रमांक दोनच्या देखील सामन्याला सुरुवात करायची आहे.
थर्ड रेड आहे. धरली धरली. श्रद्धा गाडी
चला स्कोरर आपण रेडी व्हायचं आहे मैदान क्रमांक दोन वरती. जे पुरुष गटाचे संघ या ठिकाणी उपस्थित असतील
भेटली बघ.
त्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी आपल्या संघाचा प्रवेश निश्चित करायचा.
मला क्लॅप करायचं, तू धर ना.
आपण कॉलवरती नावं या ठिकाणी दिलेली आहात, परंतु आपण येऊन या ठिकाणी या स्पर्धेची जी प्रवेश फी आहे ते शुल्क भरून या ठिकाणी आपल्या संघाचा सुशील वाडकर सुशील वाडकर आपण मैदानावरती या.
<laughs> सद आश. मांडी धरली तिला. हम्म.
अविनाश वाडकर स्कोरर द्या तिकडे.
घाबरते बघ किती ती बाचकते. हे कवर बघा काय ह्या मध्ये ते तर ऑफिसर.
खरं तर आज या ठिकाणी दोन्ही गटाच्या स्पर्धा पाहायला मिळणार आहेत.
हो
आजची ही तीन तालुका स्तरीय कबड्डी स्पर्धा आहे. चार संघ आपल्याला यावर्षी पाहायला मिळत आहेत, परंतु पुढच्या वर्षी आपल्याला असे बरेचसे संघ रायगड जिल्ह्यातील महिला संघ पाहायला मिळणार आहेत, कारण एक दिवस त्यांच्यासाठी ही स्पर्धा असणार आहे आणि दुसऱ्या दिवशी देखील पुरुष गटाची स्पर्धा आपल्याला पाहायला मिळेल.
वसली ती वसली.
त्यामुळे सुंदर नियोजन असेल याच पद्धतीचं.
तो लागला.
आजच्या या कबड्डी स्पर्धेसाठी जे आपण या ठिकाणी चषक या ठिकाणी सुंदर पाहणार आहोत, हे चषक या ठिकाणी सन्माननीय महेशजी मोहिते साहेब यांच्या माध्यमातून आजच्या या स्पर्धेसाठी देण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे रोख रक्कम जी पारितोषिक असेल ते सुद्धा या ठिकाणी आदरणीय महेशजी मोहिते यांच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे.
ते आतमध्ये का नाही घुसत, बाहेरूनच.
या संपूर्ण स्पर्धेचा भार जे आर्थिक स्वरूपाचा भार होतं, मग ते चषक असेल, रोख रक्कम असेल, सर्व गोष्टी.
या या हे नाही धापली तिने.
या ठिकाणी एक सुंदर पकड आपण मैदानावरती पाहतोय का नक्कीच या ठिकाणी सिद्धिविनायक नांदगाव या संघाकडून आपल्याला
ती शॉक झाली, ती शॉक झाली, ती शॉक झाली आणि त्यांनी हे केलंय. मेन
वाटतं नाही यशस्वी चढाई पाहायला मिळते.
अय्या पाय लागला, शॉक झाली.
त्याचप्रमाणे आजच्या या कबड्डी स्पर्धेसाठी.